नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे सुपा येथे इन्फनाइट मल्टीस्टेट शाखेचा शुभारंभ ज्यांना गोरगरिबांच्या पैशांची जाण असते तो कधीच मागे राहत नाही खासदार निलेश लंके पारनेर तालुक्यातील सुपा येथील सुपा हाईट्स इमारतीमध्ये नुकतेच इन्फनाईट मल्टीस्टेट को ऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड या शाखेचा शुभारंभ मोठ्या दिमाखात पार पडला यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून खासदार निलेश लंके डीवायएसपी संपतराव भोसले मल्टीस्टेट को ऑपरेटिव्ह सोसायटीचे चेअरमन नवनाथ औताडे आदीसह सामाजिक राजकीय आर्थिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते आउताडे म्हणाले की गेले सहा वर्षांपूर्वी मी व माझ्या सहकार्याने इन्फनाइट मल्टीस्टेट को ऑपरेटिव्ह नावाचे एक रोपटे लावले होते आता हे रोपटे वटवृक्षात रूपांतर झाले आहे जिल्ह्यात श्रीगोंदा येथे काही दिवसांपूर्वी याची शाखा सुरू केली असून सुपा येथे दुसरी शाखा सुरू करण्यात आली आहे तालुक्यात सहकारी पथसंस्थाबाबत काय अवस्था झाली ही सर्वांना माहीत आहे अनेक पथसंस्था डब घाईला गेलेल्या असताना आपण या वादळात दिवा लावण्याचे काम करीत आहोत ज्या ठिकाणी आम्ही पाय रोवला त्या ठिकाणी ताठ उभे राहून एक आदर्शवत काम सर्व सहकारांच्या माध्यमातून केले जात आहे काही समाज विघातक कृत्य करणारे मंडळींना असे वाटते की आम्ही कधीतरी बुडो पण मी त्यांना नम्रपणे सांगू इच्छितो की तुमचे स्वप्न हे स्वप्नच राहील भविष्यात पंधरा ते वीस वर्षांनंतर या मल्टीस्टेटचा आदर्श सर्वांसमोर राहणार असल्याचे त्यांनी सांगितले खासदार निलेश लंके म्हणाले की नवनाथ अवताडे यांनी जे रोपटे लावले त्या रोपट्याला फुलवायचे काम विनोद गाडिलकर व त्यांच्या सहकाऱ्यांनी केले गोर गरिबांच्या घामाचे पैसे आपण ठेवतो याची जाण ज्याच्याकडे असते तो कधीच मागे राहत नाही सकाळी उठल्यावर कॅलेंडर पाहिले आज कोणताही कार्यक्रम दिसला नाही परंतु येथे आल्यावर समजले की विनोद गाडिलकर यांच्या वाढदिवसानिमित्त हा उद्घाटनाचा कार्यक्रम ठेवला आहे यावेळी गाडिलकर यांच्या कार्याचे खासदार लंके यांनी कौतुक केले प्रतिनिधी अजहर सय्याद नगरन्यूज ट्वेंटी फोर आज या ठिकाणी इन्फा नाईट मल्टीस्टेट कोऑपरेटिव सोसायटी लिमिटेड पुणे च्या सुपा शाखेच्या उद्घाटनाच्या निमित्ताने ज्यांची खऱ्या अर्थाने उपस्थिती दर्शवली आहे आपल्या जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष आणि एक खेळाडूंना प्रोत्साहन देणारे डी वाय एस पी संपतराव भोसले साहेब या संस्थेचे चेअरमन नवनाथराव आवताडे सर डायरेक्टर प्रसादजी देशमुख विनायकरावजी मराठे सौ सुवर्णा आवताडे मॅडम शुभमजी आवताडे आणि जे खऱ्या अर्थाने बचत कशी केली पाहिजे आणि चिकाटी कशी कशा पद्धतीने केली पाहिजे हे आम्ही ज्यांच्याकडून मी तरी शिकतो आमचा एक युवक सहकारी आमचा जीवाभावाचा सहकारी विक्रम आमचा आबा संतोष गणेश वैभव या तरुण सहकाऱ्याने साहेब मला यांचा अभिमान वाटतो कारण बऱ्याच वेळा युवकांकडं पैसे आल्यानंतर ते वेगळ्या मार्गाने पण बरेच खर्च होत असतात पण प्रत्येक पैशाला पैसा जोडण्याचं काम केलं असं ना ते आमच्या ह्या टीमने केलेले त्यांच्यासाठी खऱ्या अर्थाने टाळ्या वाजवा आता तुम्ही सांगितलं तुमच्या भाषणात सांगितलं की बऱ्याच लोकांनी आम्हाला काउंटर करावा लागतो बऱ्याच लोकांनी सांगितलं की अशा अशा पद्धतीने आम्हाला आमिष दाखवलं जातं नंतर फसवणूक केली जाते ते कशामुळं होतं कारण तुम्हाला कमी श्रमात जर दोन रुपये आले तर मग आपल्याला वाटा जास्त असतात पण हे आमच्या ज्या सहकार्याने जो ग्रुप उभा केला ना प्रत्येक रुपयाला रुपया जोडण्याचं काम केलेलं आहे खऱ्या अर्थाने म्हणजे आर्थिक सक्षम बनवण्याचं काम तुम्ही या ठिकाणी केलेलं आहे आणि तुम्ही सामान्य लोकांना खऱ्या अर्थाने अर्थ अर्थकारण शिकवण्याचं काम आमच्या आवताडे साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे निश्चित या या संस्थेचं आज संस्था ही खऱ्या अर्थाने मर्च झालेली तीन वर्षापूर्वी आमच्या श्रीगोंद्याचे आपले पाहुण्यांनी सिस्पे मल्टी पर्पज अर्पण निधी ही शाखा श्रीगोंद्यात चालू केली ती आणि त्या, त्या तीन वर्षानंतर आज इचं मर्च आपण ह्या इन्फा नाईट मल्टीस्टेटमध्ये खऱ्या अर्थाने झालेलं आहे याची ही दुसरी शाखा आहे आणि आपण लवकरात लवकर याच्या अकरा शाखा सुरू करत आहोत आणि विशेष म्हणजे कर्नाटकमध्ये बेळगावमध्ये सुद्धा ही शाखा लवकर सुरू होणार आहे आणि निश्चित आल्यानंतर इथं तुम्ही जे अर्थकारण शिकवलं ना साहेब तुम्हाला खरंच धन्यवाद देतो भोसले साहेब बरोबर आहे ना कारण अर्थकारण ज्याला समजलं नाही ना आयुष्यात त्याला काहीच त्याच्या आयुष्यात ज्याला वजाबाकी बेरीज कळालीच नाही तर त्याला <laughs> अवघड असतं तसं त्याच्यातलं मी पण आहे मला पण तुमच्याकडून धडे घ्यावं लागतं मला बिरीज वाजाबाकी हिसाबच कळाला नाही ना अर्थकारणच ना कळालं नाही पण ठीक आहे मी म्हणतो अर्थकारण नाही कळालं म्हणून कमीत कमी, कमी सरपंच असणारा माणूस खासदार झाला मी <laughs> <laughs> सांगत असतो कुछ पाने केली कुछ खोना पाडताय नमस्कार आणि तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा या संस्थेचा चेअरमन म्हणून सर्वांचं मनापासून हृदयापासून स्वागत करतो कारण तुम्ही सगळेच जण आपल्या संस्थेचे सभासद आणि संस्थेवरती प्रेम करणारे सर्वच मंडळी आवर्जून आलेले आहात म्हणजे खरं तर सुपा ब्रँडच्या उद्घाटनासाठी छोटा कार्यक्रम करायचं असंच संयोजकाचं नियोजन होतं पण आपल्या संस्थेशी मागच्या पाच सहा वर्षापासून जे संबंधित आहेत त्या सर्वांच्याच आग्रहाची विनंती होती की सर आम्ही सगळेजण येणार आहोत आणि म्हणून थोडासा मोठ्या प्रमाणावरती कार्यक्रम करायचं नियोजन गाडिलकर सर आणि त्यांचे सर्व सहकारी सुप्यातल्या सर्व सहकाऱ्यांनी नियोजन केलेलं आहे तरीसुद्धा काही लोकांची गैरसोय होती बऱ्याच लोकांना पाठीमागे उभं राहावं हो लागतं आहे त्यांची सगळ्यांची मी दिलगिरी व्यक्त करतो मित्रांनो आपली नगर जिल्ह्यामधली इन्फानाईट मल्टीस्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीची ही दुसरी शाखा आहे श्रीगोंद्यामध्ये आपण पहिली शाखा सुरू केलेली आहे आणि दुसऱ्या शाखेचं उद्घाटन करत असताना मला खूप आनंद होतो आहे आपल्या या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे जे वेगळे क्षेत्रातले आपण बोलवलेले आहेत त्यापैकी पद्मभूषण श्रीयुत अण्णासाहेब हजारे ज्यांच्या प्रेरणेने नगर जिल्हा संपूर्ण महाराष्ट्र आणि संपूर्ण देशभरामध्ये एक चळवळ उभी राहिलेली आहे अण्णा प्रकृती अस्वास्थ्यामुळं येऊ शकलेले नाहीत पण त्यांनी ना आपल्या या कार्यासाठी सर्व सभासद आणि संचालक मंडळांसाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत पोपटराव रसाळसाहेब अण्णांना सकाळी भेटून आलेले आहेत आणि त्यांनी त्यांच्याकडे शुभेच्छा व्यक्त केलेल्या आहेत त्याचबरोबर दुसरे पाहुणे आपल्या नगरचे लोकनेते आणि लोकप्रिय लोकप्रतिनिधी निलेशरावजी लंकेसाहेब थोड्या वेळातच पोचत आहेत त्याचबरोबर दुसरे एक लोकप्रतिनिधी आपल्या तालुक्याचे आमदार साहेब खरं तर राष्ट्रवादीचा कार्यक्रम सुरू आहे शिर्डीमध्ये आणि त्या कार्यक्रमाला आपण ज्या दोन पाहुण्यांना बोलवलेलं आहे ते दोन्ही पाहुणे त्या कार्यक्रमात व्यस्त असल्यामुळे भैया जगताप साहेब आणि दाते सर हे दोघंही या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहू शकले नाहीत पण दोघांनीही आपल्या संस्थेच्या या कार्यासाठी शुभेच्छा पाठवलेल्या आहेत आणखी आपले प्रमुख पाहुणे संपतरावजी भोसले साहेब आपल्या परिसरातले आपल्या एरियाचे म्हणजे नगर जिल्हा ग्रामीण डी वाय एस पी आहेत आणि त्यांना ज्यावेळेस ही संकल्पना आम्ही सांगितली होती आणि त्यांच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहावं असं आम्ही विनंती केल्यानंतर त्यांनी आपल्या या संस्थेच्या कामकाजाची थोडीफार माहिती घेतली पण तत्काळ त्यांनी आम्हाला संमती दिली की नक्कीच तुम्ही जर चांगलं काम करणार असाल तर कायम आमच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहतील नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा